जय शिवराय. आत्ता आपण श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर या ठिकाणी आलेलो आहे. या संपूर्ण मंदिराची आता सफर आपण करणार आहोत. या संपूर्ण मंदिराचा इतिहास आपल्याला सांगण्यात येणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण शेवटपर्यंत या व्हिडिओच्या बरोबर राहा आणि आपल्याला संपूर्ण इतिहास मी तुम्हाला सांगत आहे. चला तर आता या मंदिराची आपण सफर करूयात. अर्धनारी नटेश्वर मंदिर, याला हरनारेश्वर मंदिर खरं नाव आहे. त्याच्यानंतर याला अर्धनारी नटेश्वर असं नाव पडलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ही पुष्करणीसुद्धा पाहायला मिळत आहे. चला तर आता आपण पाहूया, संपूर्ण मंदिराची सफर करूयात.
सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथे हेमाडपंथी वास्तुकलेचा उत्तम नमुना असणारे शिवकालीन अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. वेळापूर हे ठिकाण देवगिरीच्या यादवांच्या काळात भरभराटीस आले होते. हे ठिकाण देवगिरीची दक्षिण सीमा आहे. त्या काळी हे ठिकाण पर्यटन स्थळ आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून. मंदिरासमोरच पाण्याचे एक मोठे कुंड आहे. बाराही महिने यामध्ये पाणी असते. डाव्या बाजूला एक गोमुख असून पहिल्या पायरीजवळ एक शिलालेख कोरलेला आहे. यामध्येच उजव्या बाजूला असणाऱ्या 5-6 मंदिरांमध्ये नागदेवता, गणेश यांच्या मूर्ती आहेत. शिलालेखात दिलेल्या माहितीनुसार इसवी सन 1271 ते 1310 या ठिकाणच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याचे आढळून येते. या मंदिराचा जीर्णोद्धार बाई देवराणा यांनी केला असा उल्लेख येथील शिलालेखात आढळतो. मराठी आणि संस्कृत भाषेत असणाऱ्या या शिलालेखात देवराणा यांच्या नावाचा उल्लेख आहे. हेमाडपंथी वास्तुपद्धतीचे हे बांधकाम असून यादव राजा रामचंद्र इसवी सन 1271 ते 1310 यांच्याबद्दलचे शिलालेख या देवळाच्या भिंतीवर कोरलेले आहेत. मराठी आणि संस्कृत भाषेत असणाऱ्या या शिलालेखात देवराय यांच्या नावाचा उल्लेख आहे. देवगिरीच्या यादवांच्या काळात वेळापूर प्रामुख्याने भरभराटीस आले. खूप वर्षापूर्वी वेळापूरचे स्थान जसे बदलत गेले तसे नावही बदलत गेले. यादवांच्या काळापर्यंत वेळापूरचे नाव एकचक्रनगर असे होते.
महाभारताचा कालावधी 5000 वर्षापूर्वीचा आहे. त्या काळी दक्षिणेकडचा भाग हा दंडकारण्य म्हणून प्रसिद्ध होता. यावरूनच वेळापूरचा भागही दंडकारण्यात समाविष्ट होता आणि या दंडकारण्यात अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केली आहे. म्हणजेच फार प्राचीन काळापासून ही भूमी तपोभूमी, पावनभूमी अशी आहे. शांडिल्य ऋषींसह अनेकांनी येथे तपश्चर्या केली आहे असे परंपरा मानते. महाभारत ते यादवकाळ या कालावधीमध्ये वेळापूरबाबतचे पुरावे उपलब्ध नाहीत. मात्र यादव कालापासून इसवी सन 1300 पासूनचे पुरावे येथे आढळतात. देवगिरीची दक्षिण सीमा म्हणजे वेळापूर. वेळ म्हणजे सीमा, पूर म्हणजे भोवती तटबंदी असलेले गाव. यावरून वेळापूर हे नाव या गावास यादवांच्या काळातच मिळाले असावे असे वाटते. माणदेश व इतर भागावर लक्ष ठेवण्यासाठी वेळापूर येथे उपराजधानीप्रमाणे यादवांचे लष्करी ठाणे होते व यादवांच्या वतीने या ठाण्याचा कारभार बाईदेवराणा हे पाहत होते. एक मध्यवर्ती लष्करी ठाणे म्हणून वेळापूरला अनन्यसाधारण महत्त्व होते. त्या काळात सर्वच दृष्टीने वेळापूर भरभराटीस आलेले होते. त्या काळात पर्यटन स्थळ म्हणा किंवा सांस्कृतिक केंद्र म्हणा, येथील श्री अर्धनारी नटेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. या जीर्णोद्धाराचा संकल्पक बाईदेवराणा होते. स्वतःच्या अधिकारात त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शिलालेखातील उल्लेख पाहता पूर्वी हे मंदिर होते, पण स्वरूप छोटे म्हणजे मुख्य गाभारा, गाभाऱ्यात पिंड व आतील नंदी तोही उघड्यावर एवढेच असावे. नंतर सर्व बाजूंनी जीर्णोद्धार झाल्यानंतरच बाहेरच्या नंदीची प्रतिष्ठापना केली असावी, कारण इतर कोणत्याही महादेवाच्या मंदिरासमोर.
गाभाऱ्यातील दरवाजावर गजलक्ष्मी कोरलेली आहे. मंदिरातील मूर्ती अतिशय देखणी असून तत्कालीन कलेचा एक अद्वितीय नमुना म्हणता येईल. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात असणारी ही मूर्ती असून मूर्तीच्या वरील भागात गोलाकार सप्तऋषींच्या प्रतिमा कोरलेल्या असून मध्यभागी कीर्तिमुख आहे. पार्वतीच्या पायावर एक चक्र आहे, तर पायाच्या बाजूला गणपती, एक पुरातन ऋषी यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत.
आणि जाताना पाया पडून जाऊ ना आनंदी आहे. एक काम करू सौरभ, मिस्टेक आली मंदिराची लय पहिल्यासारखं वाटलं.
देवगिरीची दक्षिण सीमा म्हणजे वेळापूर. वेळ म्हणजे सीमा, पूर म्हणजे भोवती तटबंदी असलेले गाव. यावरून वेळापूर हे नाव या गावास यादवांच्या काळातच मिळाले असावे असे वाटते. माणदेश व इतर भागावर लक्ष ठेवण्यासाठी वेळापूर येथे उपराजधानीप्रमाणे यादवांचे लष्करी ठाणे होते व यादवांच्या वतीने या ठाण्याचा कारभार बाईदेवराणा हे पाहत होते. एक मध्यवर्ती लष्करी ठाणे म्हणून वेळापूरला अनन्यसाधारण महत्त्व होते. त्या काळात सर्वच दृष्टीने वेळापूर भरभराटीस आलेले होते. त्या काळात पर्यटन स्थळ म्हणा किंवा सांस्कृतिक केंद्र म्हणा, येथील श्री अर्धनारी नटेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. या जीर्णोद्धाराचा संकल्पक बाईदेवराणा होते. स्वतःच्या अधिकारात त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शिलालेखातील उल्लेख पाहता पूर्वी हे मंदिर होते, पण स्वरूप छोटे म्हणजे मुख्य गाभारा, गाभाऱ्यात पिंड व आतील नंदी तोही उघड्यावर एवढेच असावे. नंतर सर्व बाजूंनी जीर्णोद्धार झाल्यानंतरच बाहेरच्या नंदीची प्रतिष्ठापना केली असावी.